Hello, welcome to my Anuved channel. तर Anuved चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर आज आम्ही एका फंक्शनसाठी आलेलो आहे. हे नाशिकमध्येच आहे फंक्शन, करी लिव्ज या हॉटेलमध्ये. तर ते आहे लग्नाचा 50वा बर्थडे. तर मिस्टरांचे मामा मामी हे त्यांचा 50वा लग्नाचा वाढदिवस आहे, त्यासाठी आलेलो आहे.
वायजाई साहेब, थोडं स्माईल करा.
आजकालच्या काळामध्ये लग्नाला 50 वर्ष पूर्ण होणे म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. तर अशा प्रकारे ह्या मामा मामींच्या लग्नाला 50 वर्ष पूर्ण झालेली आहे, त्यामुळे त्यांच्या लग्नाचा आज वाढदिवस साजरा करतात ते त्यांची मुलं. आणि अशा प्रकारे त्यांची एंट्री झालेली आहे. आणि आता त्यांची लहानपणीचे पहिल्यापासून जे सोबत असेल किंवा त्यांची जवळचे व्यक्ती जे आहे त्यांचा आत्ता सत्कार करतायत. आणि आमच्या आईंना म्हणजे सासूबाईंना 3 भाऊ आहेत. तर मोठे भाऊ आहे सर्वात, ते वारलेले आहेत. हे ज्यांचं लग्नाचा वाढदिवस आहे ते 2 नंबरचे भाऊ, आणि जे सत्कार करताय श्रीफळ आणि नारळ देऊन ते 3 नंबरचे भाऊ आहेत. तर असे 3 भाऊ आहेत आमच्या आईंना. आणि ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे ते मामा पुण्याला राहतात. त्यांचा 4 मुली आणि 1 मुलगा असा त्यांचा परिवार आहे. आणि सर्व मुलं एकदम चांगल्या पदावर वेल सेटल आहेत. तर आता आमची आई ह्या म्हणजे त्यांची एकुलती एकच बहीण आहे. तर आईंनी त्यांच्यातर्फे ही फ्रेम बनवलेली मामा मामींची, तर ती गिफ्ट म्हणून देतोय आता. त्यानंतर आम्ही सर्वांनी एक फॅमिली फोटो घेतला.
चला समोर माझ्याकडे, सर इकडे, पुढे.
AnniversaryCelebration जे आहे ते एकदम नियोजनबद्ध व्यवस्थित असे छान अरेंजमेंट होती सर्व काही. तर आता हे इथं स्टेजवर कपल आहे, तर हे गेम चालू आहे. तर गेम ठेवलेले होते 4-5 प्रकारचे, ओल्ड लोकांसाठी किंवा ज्यांच्या लग्नाला बरीच वर्ष झाले अशा लोकांसाठी.
यांना अजून नाचायचंय.
तर बघा तुम्ही पुढे.
बघू द्या हाऊस नाचा. नंतर एक शेवटी कार्यक्रम ठेवूया. हे छोटेसे Games पहिले करून घेऊया. याच्या समोर उभा राहा, याच्या समोर उभा राहा.
दादा, त्याला सोड तू.
इझी इझी, फार इझी. उचलायचा नाहीये कप. नाचू नका मुलांना, तुम्हाला सगळ्यात शेवटी नाचायला चान्स मिळेल. सगळे उभे सांगणार. हेड म्हटलं की सगळ्यांनी हेडला हात लावायचा, शोल्डर म्हटलं की शोल्डरला, लेग म्हटलं की लेगला, नीज म्हटलं की नीजला. जिथे मी जो बॉडी पार्ट सांगेल त्याला आपल्या स्वतःचा हात लावायचा. ज्या मोमेंटला मी कप म्हणणार तो समोरचा कप आपल्या हातात घ्यायचा. फक्त दोघांनी मिळून दे, दोघांपैकी एकच जो पहिले येईल त्याचा कप. आणि उडाउडी करायची नाही, भांडणं करायची. आणि ह्या गेममधला जो विनर आहे त्याला सगळ्यात शेवटी गिफ्ट. रेडी? रेडी? नीज पटपट करायचे. Knees, head, toe, shoulder, head, shoulder, knees, cup. ज्यांना कप नाही मिळालाय त्यांनी बसून घ्यावे. आणि ज्या तीन जणांकडे कप आहे, ज्या तीन जणांकडे कप आहे त्यांनी इथे थांबावे. भूक लागली आहे का?
कपकट लक्ष दे.
Head, knees, shoulder, head, head, shoulder, head, knees, cup.
तू वाकले बा. इतकी इतकी Shiva.
Very good. हरकत नाही. एक कप आता आमच्याकडे आला, ह्या दोघांकडे. Dance, head, neck, shoulder, knees, shoulder, head, stomach, face, nose, ears, tongue, head, cup.
तू वाकलीच नाही खाली. आणि तोच बरी, तोच बाकी. काय झाली?
हरकत नाही. इथे ज्या ज्या लहान मुलांनी सगळ्यांनी पार्टिसिपेट केलंय.
त्यांनी गिफ्ट घेऊन जात आहे. नीलम मावशी यांना विनंती आहे की सगळ्या लहान मुलांना गिफ्ट द्यावे. काही गिफ्ट मोठ्या माणसांसाठी पण ठेवावे प्लीज. ओके, एक आणखी गेम घेऊया आणि मग आपण भाषणाकडे वळूया. चालेल की पहिले भाषण? बरं, दत्तू तुम्ही पहिले. अच्छा, आमचे काका श्री दत्तू
टंचाल सुरू झाली. अत्यंत प्रतिकूल परिस्थिती माझ्या भाऊजाईची आणि भावाची. मला आठवत आहे, चांगला सर्वांना आठवत आहे, 10 बाय 10ची खोली. अरे 10 बाय 10ची खोली म्हणजे हे स्टेज आहे ना, या स्टेजपेक्षा 2 फूट 1 फूट मागे पुढे. हे सर्व 50चे, 55चे, 60चे मित्र त्याची साक्षी आहेत, नातेवाईक देखील त्या गोष्टीची साक्षी आहे.
बोर्डची, पण आपण बोर्डची जागा बदलणार आहे. तुमच्या हातात जी टिकली दिलेली आहे ना, मी म्हणेल समोर आहे आणि टिकली लावायची आहे. व्हेरी गुड, वा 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 वा, व्हेरी गुड. हा, थांबा थांबा, काढू नका, काढू नका, थांबा, इथेच उभे राहा. नेक्स्ट नितीन दादा ये. चिटिंग नाही करायची, चिटिंग नाही करायची. थांबा. हा, यांना गोल फिरवा, गोल गोल फिरवा. हा, येस, एक्झॅक्टली, आता बरोबर आहे, बरोबर. सुपर से भी ऊपर परफॉर्मन्स. चिकटली आहे टिकली हाताला. अच्छा, ओ my God, वहिनी वहिनी काय ट्रेनिंग दिलंय. थांबा, काढू नका. विजू काका, विजू काका कुठे आहेत? हे सगळं दिसतंय की कोणाला किती प्रॅक्टिस आहे. गोल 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 गोल. हा, विजू काकांनी खूप प्रॅक्टिस केलेली होती. येस येस, परफेक्ट. वा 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 वा. परत मोजवा. वाव, वा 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 वा. आता सगळ्यांना विनंती आहे की सगळ्यांनी आपल्या, ही आहे विजू काकांची केसांमध्ये टिकली लावली आहे. काकू अशी टिकली लावता का? नितीन दादा आणि अनिल मामा. ओके, त्यांच्यामध्ये विनर कोणीच नाही आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्यांच्या बायकांना प्रश्न पडला होता की अरे आम्हाला बोलवा ना, आम्हाला टिकली लावू द्या. हे असं कुठेतरी केसात बिसात लागलं असतं म्हणून इथे चित्र काढलं. ठीक आहे, तर या ठिकाणी मला वाटतंय विनर नितीन दादा झालेला आहे. कॉंग्रॅच्युलेशन्स. तो एकदम कॉन्फिडेंटलीच पुढे आला होता की मी जिंकणार आहे. आता मी मग विजू काका यांना.
आणि वायचळे साहेब होते, असे 4-5 कुटुंब होते तिथे. त्यामुळे माझं येणं जाणं होतं. त्यावेळेस ते मला फारसं ओळखत नव्हते, परंतु नंतर आमची काही कारणानिमित्ताने विविध लग्न सोहळ्यात वगैरे आणि सोयरे संबंधामुळे दाट गट्टी जमली. साहेब एक कुटुंब वत्सल्य माणूस, मुलींना एवढं मोठं शिकवलं, खरोखर समाजामध्ये त्यांनी एक आदर्श मिळवला आणि नावारूपास आले. त्यांच्यापासून मला काय शिकायला भेटलं तर ते ज्यावेळेस हे पुस्तक चांगलं आहे, ते पुस्तक चांगलं आहे, त्यांनी जे जे प्रकाशनं सांगितले ते प्रकाशनं मी घेऊन आलो. त्यांनी मला गाला प्रकाशन त्यांना आठवत पण नसेल, पण एखाद्याने सांगितलं आणि ते भावलं तर त्या ज्याला भावलं त्याला आठवत असतं.
चला तर आता सर्वांचे भाषण झाले, सर्वांचे Games झाले, तर आता हा लास्टवाला प्रोग्राम जो की आहे मेन AnniversaryCelebration cake cutting. तर आता ही मामांची सर्व अशी फॅमिली, मुलं, सून, नातवंड आणि आता 2 पंतू पण झालेले आहेत मामा मामींना. अशा प्रकारे इथे केक कटिंग करतायत.
दिवस आजचा हा सोहळा. तुम्ही आज सगळे या ठिकाणी आलात, वेळात वेळ काढून इथे आलात, प्रोग्रामला सहभागी झालात, आमच्या धन्यवाद मानते. आजचा प्रोग्राम इथे फॉर्मली क्लोज.
ती त्यांची मुलगी. सकाळचाच प्रोग्राम होता हा, 11 वाजेचा टायमिंग दिला होता आणि हे सर्व कार्यक्रम आटपता आटपता 2 वाजले होते. तर मग आता सर्वांना जेवणाचा टाईम पण झाला होता, भूक पण लागली होती. तर अशा प्रकारे आता आम्ही सर्वजण जेवायला बसलेलो आहे. जेवणात मेनू खूप सारे होते, भरपूर प्रकार होते, त्याच्यामुळे सर्वांची नावं काही सांगता येणार नाही. अशा प्रकारे आम्ही सर्व फॅमिली आमची बसलेली आहे जेवायला.
माझे मम्मी पप्पा ते पण आलेले होते. आता ते फोटो काढताय आणि त्यानंतर आम्ही तिघींनी पण पुन्हा एकदा फोटो काढलेला आहे. आमचे जेवण झाले, फोटो वगैरे सर्व काढून झालेले होते. आता बाकीचे लोक जेवत आहेत आणि हे जे ज्यांचा प्रोग्राम आहे ते घरातले लोक पण आता जेवण करतीलच. तर आता यानंतर आम्ही चाललेलो आहे घरी. हॉटेल करी लिव्ज गंगापूर रोडला हे हॉटेल आहे, तिथं हा हॉल आहे, तिथे हा प्रोग्राम होता. आणि आता बाहेर जाताना एक छोटंसं गार्डन आहे, म्हणजे जेव्हा पाऊस वगैरे नसेल किंवा संध्याकाळच्या वेळेस या गार्डनमध्ये पण छोटा मोठा प्रोग्राम होऊ शकतोय. ते बघा इथं मुलं खेळत होते. मुलांची मस्ती कुठे पण चालूच राहते. हा बघा आदू थोडंसं लागलं असेल त्याला डोक्याला, पण तरी तो हसत होता. आणि हॉटेलच्या बाहेर निघताना छान असं फिश टँक आहे. तर चला आता चाललोय आम्ही.
तिला द्या माझ्याकडे त्याला.
तू घे त्याला.
नाही घेत ना.
तिला घे पेक्षा.
नाही नाही घेत.
चल रे आदू.
बरं, आता बरोबर आहे. आणखी तीन कार्टून मागे.
हा ना, किती जण बसवले 5 सीटाच्या गाडीत? हा?
तीन गाड्या.
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
घरी गेल्यानंतर आम्ही काय शूट केलं नाही. आणि वेदिकाचं कसं आहे, तिला कधी पण मोबाईल भेटला की ती व्लॉगिंग चालू करते. तर हा संध्याकाळचं शूट तिने केलं आहे, तिचं बरंच काहीतरी चालू होते उद्योग. तर अशा प्रकारे तर आजचा व्हिडिओ मी इथे सेंड करते. तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. Bye bye.